आभार दौरा निमित्त उपमुख्यमंत्री शिंदे जालन्यात येणार. विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाला मतदारांनी जी भरभरून मतदान केलं त्याबद्दल मतदारांचा आभार व्यक्त करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे पंचवीस जानेवारी रोजी जालना शहरात येणार असून ऐतिहासिक अशा आझाद मैदानावर ते जनतेशी संवाद साधणार असल्याची माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
सर्व सन्माननीय पत्रकार बंधू भगिनी, आज आपल्याशी राज्याचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे हे पंचवीस तारखेला जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येत आहेत. येण्याचा उद्देश मतदारांचे आभार, आभार यात्रा, धन्यवाद यात्रा आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण या बहिणींचे त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानण्यासाठी माननीय एकनाथराव शिंदे साहेब हे पंचवीस तारखेला दुपारनंतर जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येणार आहे. जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य अशा प्रकारचं स्वागत जालना शहरामध्ये या ठिकाणी केलं जाईल. मी आमदार म्हणून आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून हिकमतदादा बुऱ्हाण, शिवसेनेचे संपर्क नेते पंडितजी भुतेकर, जिल्हा प्रमुख भाऊसाहेबजी घुगे, सुनीलजी किनगावकर, उपजिल्हा प्रमुख, सर्व दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख, आमचे सर्व सन्माननीय महिला पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य स्वागत या ठिकाणी होणार आहे. जिल्ह्यातल्या सर्व लाडक्या बहिणी, सर्व शिवसैनिक यांचा एक मोठा मेळावा ते भेटायला येतात तर घ्यावा अशा प्रकारचा आम्ही ठरवलेला आहे. आणि ते सर्व शिवसैनिक, लाडक्या भगिनी यांना एक मेळावा आम्ही आझाद ग्राउंडच्या मैदानावर या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे, नियोजित केलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की प्रचंड उत्साह त्यांच्या येण्यामुळं शिवसैनिकामध्ये या ठिकाणी आहे. काल आणि आज सकाळपासून तालुक्या तालुक्यातले सर्व शिवसैनिक येऊन भेटतात आणि आम्हाला या सभेला यायचं, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या भेटीला यायचं, कारण की महायुतीच्या विजया विजयाचे खरे शिल्पकार माननीय एकनाथ शिंदे साहेबच या ठिकाणी आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी जो काही निर्णय मागच्या कालखंडामध्ये घेतला त्या निर्णयामुळे प्रचंड यश
फिरोज
हे महायुतीला आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आपण पाहतोय. भूतकाळ किंवा भविष्यकाळ या सर्व कालखंडामध्ये दोनशे सदोतीस जागाचा बहुमत, पहिल्यांदा एवढं मोठं बहुमत इतिहास निर्माण झाला आणि त्यातून निश्चितपणे हे यश माननीय यामध्ये वाटा शिंदे साहेबांचा आहे, देवेंद्रजीचा आहे आणि अजितदादांचा आहे. खरं तर विविध समाज घटकाला निवडणुकीच्या पूर्वी अनेक महामंडळाची घोषणा झाली, त्याचे जी आर पण निघाले, काही निघणं बाकी आहे. वर्षानुवर्ष मागण्या होत राहिल्या, परंतु त्या मागण्या कोणत्याही सरकारने पूर्ण केल्या नाही. त्या सर्व मागण्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कालखंडामध्ये या ठिकाणी पूर्ण झाल्या. अत्यंत लहान सहान घटकाला न्याय देण्याची भूमिका, तो मग तो कम्प्युटर ऑपरेटर असेल, गावातला ग्रामसेवक, गावातला ग्रामसेवक ऐवजी ग्राम अधिकारी असेल, किंवा अनेक क्षेत्रामध्ये निर्णय अत्यंत धडाडीने घेणारा मुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आपलं कर्तव्य बजावलं. आणि या एका कारणामुळे जनसामान्य माणसापर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेबांची प्रतिमा पोहोचलेली आहे कामाच्या माध्यमातून, आणि त्यामुळं त्यांच्याविषयी असणारी ओढ, त्यांच्याविषयी असणारं प्रेम हे निश्चितपणे पंचवीस तारखेच्या सभेमध्ये तुम्हाला ते दिसेल, तुम्हाला ते जाणवेल. आणि त्यांच्या सभेच्या तयारीसाठी संपूर्ण संघटना या ठिकाणी.